नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Bhau. Happy birthday.
सर्वसामान्यांसाठी राजा माणूस म्हणजे राजूभाऊ शिंदे यांनी विविध माध्यमांच्या द्वारे मदतीचा हात नेहमीच पुढे केला आहे. मातोश्री रमाई आंबेडकर मनपा शाळेचा कायापालट करण्यामागे राजूभाऊंचे फार मोठे योगदान आहे. महानगरपालिकेच्या सर्व टॉपच्या शाळेमध्ये या शाळेचाही क्रमांक लागतो. या विषयावर सविस्तर माहिती शाळेचे मुख्याध्यापक सरांनी दिली आहे.
मधून तीन दिवसात त्यांनी आम्हाला मान्यता या ठिकाणी माध्यमिकची मिळवून दिली आणि त्यांना शिकवण्यासाठी शिक्षक नव्हते, तर त्या काळामध्ये त्यांनी महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आवाज उठवून त्यांनी त्या ठिकाणी तीन शिक्षक माध्यमिकसाठी या ठिकाणी आम्हाला दिले. एकूण सर्व जी काही परिस्थिती आज आपण या शाळेची पाहत आहात, तर महानगरपालिकेमध्ये सगळ्यात टॉपची शाळा ही गणल्या जाते. परंतु काही ज्या गोष्टी आहेत की त्या आम्ही स्वतः त्या ठिकाणी उपलब्ध केल्या भाऊच्या माध्यमामधून. प्रशासन विद्यार्थ्याच्या पिण्याच्या पाण्याचं असेल, पूर्ण शाळा ही कॉम्प्युटराईज झाली आहे, डिजिटल शाळा आहे. प्रत्येक वर्गामध्ये आपल्याकडे स्क्रीन बोर्ड बसवलेले आहेत, कॉम्प्युटर लॅब आपल्याकडे चार आहेत जवळपास आणि वाचनालय तीन आहेत. या ठिकाणी कोणताही विद्यार्थी आमच्या कोणत्याही क्षेत्रात मागे राहू नये म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व त्या ठिकाणी परिश्रम घेत असतो. त्याचबरोबर शैक्षणिक सहल दरवर्षीचा आमचा जो उपक्रम आहे शालेय उपक्रमामधील एक, तो सुद्धा भाऊच्या माध्यमामधून सुरुवातीलाच भाऊनी स्वतः खिशातून एक लाख रुपये देऊन या ठिकाणी दोन बस शंभर विद्यार्थ्यांना महाड, भीमा कोरेगाव, प्रतापगड, रायगड आणि दिवेआगार या ठिकाणी स्वतःच्या पैशामधून आर्थिक मदत करून या गोरगरीब मुलांना त्या ठिकाणी सहल घडवून आणली आणि त्या ठिकाणी त्यांनाही जो इतिहास लिहिला गेलेला आहे त्या इतिहासाची माहिती त्या मुलांना, त्यांच्या पालकांना अक्षरशः सहलीहून आल्यानंतर त्यांचे पालक आमच्याजवळ म्हणजे अश्रू त्यांना अनावर झाले की आमच्या मागच्या काळातही कोणीही महाड असेल, प्र प्रतापगड असेल किंवा रायगड असेल हे पाहिलेलं नाही, परंतु आज आमच्या या मुलांना त्या ठिकाणी भाऊच्या माध्यमामधून पाहायला मिळालं. खरोखर यांचे ऋण आम्ही ह्या जन्मात काय पुढच्या जन्मातही विसरू शकत नाही, कारण असा सहकार्य करणारा एकमेव नेता जर असेल तर फक्त राजूभाऊ शिंदे आहे. म्हणून आज शाळेमध्ये पूर्ण तीन फाउंडेशन या ठिकाणी कार्यरत आहे. डीमार्ट असेल, असुदे फाउंडेशन असेल किंवा अमेरिकन फाउंडेशन असेल, अशा या सर्वांच्या माध्यमामधून आपला एकच काम आहे शिक्षकांचं आणि त्याला जोडीला जर पालक असतील तर माझा एकही विद्यार्थी गुणवत्तेपासून काय इतर क्षेत्रामध्ये सुद्धा तो मागे राह राहता कामा नये अशी आम्ही सर्वांनी. आणि हे सर्व करीत असताना पालकांचं सहकार्य, गावातील नागरिकांचं आणि मान्य अजय भाऊ शिंदे यांचे जे मित्रमंडळ आहे त्यांचंही आम्हाला बहुमोल असं सहकार्य या ठिकाणी मिळत असतं. आणि या सर्वांच्या याच्यामधून एकमेव शाळा आज आम्ही ही अनुभवलेली आहे. माझी तीस बत्तीस वर्ष सेवा झाली, त्या काळामध्ये या ठिकाणी कार्य करता येत नाही, अधिकाऱ्यांचा सुद्धा त्रास नाही, कारण आपण काम करीत असल्यानंतर आपल्याला कोणाचीही भीती बाळगण्याचं कारण नाही. जो काम करीत नाही त्याच्या त्याला भीती राहते. परंतु आजही तुम्ही पाहत असाल की कधीही कोणत्याही वेळेला तुम्ही शाळेत आले तर मी स्वतः असेल किंवा माझे शिक्षक असतील ते त्या ठिकाणी कार्यतत्पर असतात. म्हणून मागील पाच वर्षामधला दहावीचा निकालसुद्धा ऐंशी टक्केच्या वरती माझा शाळेचा निकाल आहे. आणि असे बरेचसे विद्यार्थी आहेत की जे दहावी पास होऊन या ठिकाणी गेलेले आहेत, त्यांचा आता आम्ही येत्या आठ ते दहा दिवसामध्ये मेळावा घेणार आहोत. तर असं हे सर्व सहकार्यातून ही शाळा नावारूपाला आणल्याचं कार्य या सर्व पालकांना, भाऊंना आणि त्यांच्या परिवाराला मी या ठिकाणी देतो की खरोखर असा नेता आम्हाला मिळाला, त्याचं हे भाग्य आम्ही समजतो. धन्यवाद.